हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत रांजणगावला निघलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी रांजणगावमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत, कारण आम्ही रिक्षाने गेलेलो होतो. तर पहा तुम्ही सकाळी 8 वाजलेले आहेत आणि आम्ही 8च्या वेळेसच रांजणगावमध्ये पोहोचलेलो आहोत. तर हे मंदिर तुम्ही पाहू शकता एकदम हायवे टच आहे. जर तुम्ही पुण्याला येत असाल तर त्या तिकडल्या साईडने शिक्रापूर साईडनीच हे पहिलं रांजणगावचं स्टॉप लागतं. तर हे स्टॉप म्हणजे मेन रोडलाच आहे आणि खूप सुंदर हे मंदिर आहे रांजणगावचं. तर खूप सारे येणारे जाणारे लोक इथे दर्शनाला येतात आणि तुम्ही पाहू शकता आम्ही पण आलेलो मग. तर तुम्ही पाहू शकता तर अजिबात गर्दी नाही आहे मंदिरामध्ये. आणि हे फुलांचं दुकानं लागलेले आहेत, फूल वगैरे समजा पेढे खडीसाखर हे सर्व. हे पहा किती सुंदर अशी ही जास्वंदीच्या फुलाची माळ आहे आणि इकडे थोडेसे दुकानं लागलेले आहेत, पेढे वगैरे सर्व. आणि आत्ता सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण आहे, अजिबात असं म्हणजे एकदम स्वच्छता आहे मंदिरामध्ये, अजिबात घाण नाही आहे. आणि मग आम्ही चप्पलचं स्टँडकडे गेलो, चप्पल स्टँडवरती ठेवली आणि लगेच आम्ही इकडे एंट्री केली. अजिबात गर्दी नसल्यामुळे खूप छान दर्शन झालं. तर तुम्ही पाहू शकता इकडल्या आणि लगेच असं एनी टाईम गेलो आपण तर खूप नंबर असतात आणि जाऊ देत नाही आतमध्ये आणि नंबरनीच जावं लागते आणि आतून बाहेरूनच दर्शन देतात. पण आज हे खूप सुंदर असं गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं आणि पण अलाउड नव्हतं फोटोशूट करायचं, त्यामुळे फोटोशूट केला नाही इथे. आणि इथेच आतमध्ये मग आम्ही दुर्वा फुलं घेतली आणि लगेच गेलो मंदिरामध्ये आणि छान असं दर्शन घेतलं. गणपतीला दुर्वा फुलं अर्पण केले आणि नारळ न घेता आम्ही म्हणजे दानपेटीमध्ये पैसे टाकले. तर तुम्ही पाहू शकता आणि छान असं आमचं दर्शन झालेलं होतं. तर ह्या गणपतीचीही पूजा केली आणि हे पहा श्री महागणपती असं नाव आहे आणि इथपर्यंत आम्हाला येऊन दिलं. आणि हे पहा इतकं सुंदर असा त्याचा कलश वगैरे आणि सर्व हे बांधकाम दगडामध्ये आहे, हे दगडाचंच मंदिर आहे आणि इतकं छान सभामंडप आहे महागणपतीचा. आणि इथे पहा तुम्ही, आम्ही इथे बारव पण आहे आणि ह्या बारवमध्ये ही माझ्या बहिणीची सासूबाई आहे. आम्ही दोघीजणी मिळून आम्ही गेलो होतो गणपतीला. तर पहा तुम्ही, आणि इथे बारव आहे, त्या बारवामध्ये म्हणजे डायरेक्टली सर्व जाळी आहे आणि जाळीमध्येच खाली सर्व बारो फुल भरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लोखंडाची जाळी टाकलेली, काही साईडनी टाकलेली आणि त्याच्यामध्येच महादेवाचं म्हणजे शिवलिंग आहे आणि हे शिवलिंग खूप सुंदर आहे. आणि तिथे पण मी दर्शनासाठी गेले, भीती वाटत होती पण काही नाही सर, म्हणजे दुसरा एक माणूस गेल्यावर मी पण गेले खाली, तशी गेले नाही, मलाही भीती वाटत होती कारण सगळं खाली पाणीच होतं आणि ह्या पाण्यामध्येच हे शिवलिंग बसवलेलं आहे त्यांनी. तर तुम्ही पाहू शकता कुणीच पुढे जाऊ नये म्हणून त्यांनी अँगलही फिट केलेले आणि अशा प्रकारे हे शिवलिंग आहे इथे महादेवाचं. आणि नंतर आम्ही वरती गेलो तर तुम्ही पाहू शकता हा सभामंडप आहे. सभामंडप बी खूप मोठा आहे, असा छान आहे. आणि मग आम्ही म्हणजे प्रदक्षिणा घालून नंतर बाहेर आलो आणि इथे दगडाचं बांधकाम आहे. पहा तुम्ही ह्या दगडाच्या बांधकामावर म्हणजे इथे असं म्हणजे एका म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये एक पाटी लिहिलेली आहे. हे गणपती इथे कसे आले, कसे स्थायिक झाले, म्हणजे कसं काय झालं, हे मंदिर कसं स्थापित झालं, हे सर्व काही ह्या बोर्डवर लिहिलेलं आहे. तुम्ही नक्की आल्यावर हे बी वाचा आणि तुम्हाला कळेल की हे गणपती म्हणजे कुठून आले, कसे आले, कसे इथे स्थायिक झाले, सर्व काही याच्यावर लिहिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे गणपतीचं मंदिर आहे आणि खूप छान आमचं दर्शन झालं. आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही थोडेसे फोटोही शूट केले आणि फोटो वगैरे काढले आणि मग आम्ही परत निघलो रिटर्न. तर तुम्ही पाहू शकता हे असं हे दगडाचं बांधकाम आहे आणि याच्यामध्ये लोक असे विश्रांतीसाठीही थांबतात. आणि हा बोर्ड आहे पुढचा मेन रोडचा, रांजणगावचा महागणपती. आणि हे पहा, हे त्या गणपतीचे कलश आहे, म्हणजे कळस आहे तो मंदिराचा. आणि इथे खालीच जस्ट विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणी आणि हे आपला सॉरी काय म्हणतात एक याची मारुतीची मूर्ती आहे आणि मारुतीची मूर्ती आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती आम्ही तिथेही दर्शन घेतलं. हे पहा तुम्ही किती सुंदर अशी ही मारुतीची मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची पण मूर्ती आहे. छोटंसं मंदिर आहे ह्याच मंदिराच्या साईडला. आणि मग तिथे आम्ही बसलो थोडंसं 5-10 मिनटं, फोटो थोडेसे काढले आणि हे पहा दर्शनही घेतलं. आणि असा हा माझा व्हिडिओ आहे. तुम्हाला कसा वाटला तर आवडल्यास लाईक करा.